गडहिंग्लज तालुक्याची अर्थवाहिनी अशी ओळख असलेल्या गडहिंग्लज अर्बन बँकेवर रिझर्व्ह बँकेने लादलेले आर्थिक निर्बंध हटवल्यानंतर आता बँकेला ऑडिट वर्ग ब मधून मुक्त करत सतत ऑडिट वर्ग अ असा प्रदान केला आहे. गडहिंग्लज अर्बनवर मध्यंतरीच्या काळात अनेक संकटातून, अरिष्टातून मार्गक्रमण करण्याची वेळ आली होती, पण सर्व संचालक मंडळाने या संकटाचा यशस्वीपणे सामना करत बँकेला परत एकदा यशोशिखरावर पोहोचवले असून बँकेला मजबूत आर्थिक स्थितीत आणले आहे. त्याचबरोबर बँकेला यंदा 75 वर्ष पूर्ण होत असल्याने सर्व सभासदांना लाभांश आणि डिव्हिडंड देणार असल्याची घोषणा चेअरमन जितेंद्र अण्णा नाईक यांनी आज पत्रकार परिषदेत केली. यावेळी संपूर्ण संचालक मंडळाची उपस्थिती होती. एकूणच तालुक्याची अर्थवाहिनी अशी ओळख असलेल्या गडहिंग्लज अर्बनला परत एकदा गतवैभव प्राप्त झाल्याने आणि त्यासाठी कष्ट घेतलेल्या संचालक मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आज गडहिंग्लजमधील अर्बन बँक येथे संचालक मंडळाच्या वतीने एक पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आलेली आहे. आता आपल्यासोबत बँकेचे चेअरमन जितेंद्र अण्णा नाईक आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. ही पत्रकार परिषद कोणत्या कारणासाठी आयोजित करण्यात आली होती? अण्णा, काय सांगणार, आजची पत्रकार परिषद आपण कोणत्या कारणासाठी आयोजित केली होती?
शासकीय लेखापालाकडून गडहिंग्लज अर्बन बँकेला 24-25 सालाच्या कामकाजाबाबत अवर्ग प्राप्त झाला. गेली 5 वर्षात अवर्ग प्राप्त झाला नव्हता. गेल्या वर्षी ब वर्ग होता, ब वर्गातून आम्ही अ वर्गात आलो. हे सर्व सभासदांना समजण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
त्याच पद्धतीनं अण्णा, याच्या अगोदर रिझर्व्ह बँकेने आपल्या कोणकोणते निर्बंध या अर्बन बँकेवर लादले होते?
2019 साली रिझर्व्ह बँकेनं या बँकेवर निर्बंध लादले होते. जानेवारी 2023मध्ये आम्ही सर्व आमचं पॅनल निवडून आलं. निवडणुकीचा जाहीरनामाच आम्ही प्रसिद्ध केला होता की बँकेला ऊर्जितावस्था आणू, सर्व निर्बंध दूर करू. त्या आम्ही जे सांगितलं होतं त्याची आम्ही पूर्तता केलेली आहे. मागच्या महिन्यात रिझर्व्ह बँकेने अर्बन बँक गडहिंग्लज अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवरील सर्व निर्बंध दूर करून बँकेला पूर्ण मुभा दिली आहे. बँकेने सतत 2 वर्ष NPA शून्य ठेवण्यात यश मिळवलं आहे. बँकेचा नफा हा 4 कोटी 65 लाखापर्यंत जाऊन पोहोचला आहे. अतिशय चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. तसेच यावर्षी आम्ही सर्व सभासदांना लाभांश देणार आहे. जास्तीत जास्त लाभांश देण्यासाठी आम्ही रिझर्व्ह बँकेशी पत्रव्यवहार आमचा चालू आहे. बँकेला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या अमृत महोत्सवाविषयीबद्दल आम्ही सभासदांना बोनस शेअर्स द्यायचा विचार चालवला आहे आणि त्याची पण आम्ही परवानगी मागितली आहे. कर्मचाऱ्यांनी जे अतिशय कष्टपूर्वक काम केलं ऊर्जितावस्था बँकेला आणण्यासाठी, त्याबद्दल कर्मचाऱ्यांना पण यावर्षी आम्ही बोनस देणार आहोत.
त्याच पद्धतीनं अण्णा, सध्या बँकेचं भाग भांडवल किती आहे, कर्जे किती आहेत आणि
बँकेचं भाग भांडवल आजपर्यंत 5 कोटी 68 लाख भाग भांडवल आहे. बँकेकडे ठेवी 172 कोटी ठेवी आहेत. बँकेनं 122 कोटी कर्ज दिलेले आहेत. बँकेची गुंतवणूक ही 63 कोटी आहे आणि या 4 महिन्यात बँकेला 70 लाख नफा झालेला आहे. बँकेचा CD ratio आज 71वर आहे. बँकेचा निव्वळ NPA हा 0 आहे आणि बँकेला अवर्ग प्राप्त करण्यात अवर्ग दिलेला आहे.
धन्यवाद अण्णा. तर आपल्या
अमृत महोत्सवी ठेव योजना म्हणून नवीन ठेव योजना केलेली आहे. त्याचा 3 वर्षासाठी ठेव जर ठेवली तर 9.92 हा परतावा त्यांना मिळत आहे आणि यामुळे ठेवी पण वाढत चालले.
परतावा.
विशेष म्हणजे काय, या ठेवीला रिझर्व्ह बँकेची सुरक्षितता आहे,
विम्याचं संरक्षण. विम्याचं संरक्षण आहे.
विमाचे संरक्षण आहे. ही व्याज देणारी महाराष्ट्रात प्रथम पहिली बँक म्हणायला हरकत नाही.
मध्ये बँकेचे चेअरमन जितेंद्र अण्णा नाईक बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे, रिझर्व्ह बँकेकडून आता अर्बन बँकेला ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. त्यामुळे सभासदांच्यात एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं बँकेचा जो अर्बन बँके रिझर्व्ह बँकेने जे अर्बन बँकेवर निर्बंध लादलेले होते ते पूर्णपणे हटवण्यात आले असून बँक आता पूर्णपणे सुस्थितीत आहे. त्याच पद्धतीने सभासदांनी विश्वास ठेवून बँकेवर कारभार करावा. त्याच पद्धतीने बँक आता पूर्णपणे सुस्थितीत असल्यामुळे काळजी करण्याचं सुद्धा कारण नाही. त्याच पद्धतीने बँकेच्या सभासदांना तो आता काही दिवसातच लाभांश देखील मिळणार आहे. त्यामुळे एक सभासदांच्यात आनंदाचं, उत्साहाचं वातावरण पसरल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.